नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, काल राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून राज्यातील पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आनंदाची व गुड न्यूज देण्यात आलेली आहे. आणि ती गुड न्यूजमध्ये ती गुड न्यूजमध्ये पंधरा जिल्ह्यामध्ये दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंधरा जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या शेतकऱ्यांना किती प्रति हेक्टर हे अनुदान भेटणार आहे, कधीपर्यंत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अनुदान वितरित होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती दाबा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यातील पंधरा जिल्ह्यातील शे पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. ती म्हणजे दुष्काळी अनुदान मंजूर करून वाटप करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील एक लाख नऊ हजार सहाशे ऐंशी शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मिळणार आहे. जालना तालुक्यातील एक्क्याण्णव हजार चारशे बावन्न शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटणार आहे. अंबड तालुक्यातील सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटणार आहे. मंठा तालुक्यातील अठ्ठावन्न हजार आठशे चौ आठशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटणार आहे. बदनापूर तालुक्यातील एकोणपन्नास हजार पाचशे दहा शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदान भेटणार आहे. आणि एकूण जालना जिल्ह्यातील पाच तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे आणि ही या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील तेहतीस हजार पाचशे एकोणतीस शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटणार आहे. धारूर तालुक्यातील त्रेचाळीस हजार तीनशे चार शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटणार आहे. अंबेजोगाई तालुक्यातील बहात्तर हजार शेतकऱ्या बहात्तर हजार एकशे सत्तर शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटणार आहे. आणि एकूण बीड जिल्ह्यातील एक लाख एकोणपन्नास हजार तीन शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे ला पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील अठ्ठेचाळीस हजार सतरा शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील सदतीस हजार नऊशे तेहतीस शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे.
पुढचा तालुका आहे धाराशिव आणि धाराशिव तालुक्यातील ब्याण्णव हजार एकशे एकोणतीस शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे. पुढचा जिल्हा आहे पुढचा तालुका आहे लोहारा. धाराशिव जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील चौतीस हजार एकशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना हे अनुदान मंजूर केलेलं आहे आणि एकूण धाराशिव जिल्ह्यातील एक लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त दुष्काळी अनुदान म्हणजे एकूण सहाशे एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर केलेला आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट शेतकऱ्यांचा समावेश आहे. याचबरोबर माळशिरस तालुक्यातील एक लाख तेवीस हजार नऊशे ऐंशी शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटणार आहे. सांगोला तालुक्यातील एक लाख एकोणीस हजार तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदान भेटणार आहे. करमाळा तालुक्यातील एक लाख नऊ हजार नऊशे तेरा शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदान भेटणार आहे. माढा तालुक्यातील एक लाख चोवीस हजार सहाशे एकावन्न शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदान भेटणार आहे आणि एकूण सोलापूर जिल्ह्यातील पाच लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयांचं दुष्काळी अनुदान प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील पुरंदर सासवड तालुक्यातील छप्पन हजार तीनशे साठ शेतकऱ्यांना अनुदान भेटणार आहे. बारामती तालुक्यातील पंचेचाळीस हजार चारशे एकसष्ट शेतकरी, शिरूर घोडनदी तालुक्यातील पंचावन्न हजार एकशे सदुसष्ट शेतकरी, दौंड तालुक्यातील बासष्ट हजार सातशे अकरा शेतकरी, इंदापूर तालुक्यातील एकोणतीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी आणि एकूण पुणे जिल्ह्यातील दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे. पुढचा जिल्हा आहे सातारा आणि सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन्न शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान भेटणार आहे. खंडाळा तालुक्यातील अडतीस हजार नऊशे छत्तीस शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर केलेला आहे आणि सातारा जिल्ह्यातील एक लाख वीस हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांना राज्य सरकारने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील सतरा हजार तीनशे चौवेचाळीस शेतकरी, गडहिंग्लज तालुक्यातील सोळा हजार सातशे तेरा शेतकरी. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील पस्तीस हजार दोनशे सत्तावीस शेतकरी, याचबरोबर कडेगाव तालुक्यातील सतरा हजार एकवीस शेतकरी, खानापूर विटा तालुक्यातील चौदा हजार पाचशे चारशे पंचावन्न शेतकरी, मिरज तालुक्यातील नऊ हजार चारशे सत्तर शेतकरी आणि एकूण सांगली जिल्ह्यातील शहात्तर हजार एकशे चाळीस शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेलं आहे. आणि एकूण पुणे विभागाचा जर विचार केला तर पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या पाच जिल्ह्यातील पुणे विभागातील नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे बावीस शेतकऱ्यांना नऊशे बत्तीस कोटी सतरा लाख रुपयाचं अनुदान, दुष्काळी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर केलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा महत्त्वाचा जिल्हा आहे तो जिल्हा म्हणजे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील एक लाख एक हजार नऊशे बारा शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे. सिन्नर तालुक्यातील पंच्याऐंशी हजार आठशे पासष्ट शेतकरी, येवला तालुक्यातील त्रेसष्ट हजार नऊ आठशे अठ्ठ्याण्णव शेतकरी आणि एकूण नाशिक जिल्ह्यातील दोन लाख एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचं दुष्काळी अनुदान अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेलं आहे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील चौसष्ट हजार चारशे ब्याण्णव शेतकरी आहेत. नंदुरबार तालुक्यात नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील एकावन्न हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी आहेत आणि जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं आहे. आणि एकूण एकूण नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या चार जिल्ह्यातील चार लाख चोपन्न हजार आठशे शहाण्णव शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदान अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर केलेलं आहे. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील पंचावन्न हजार आठशे चौवेचाळीस शेतकरी पात्र आहेत. लोणार तालुक्यातील सत्तर हजार चौऱ्याऐंशी शेतकरी आणि एकूण बुलढाणा जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठावीस शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दुष्काळी अनुदानासाठी मंजूर केलेले आहेत. आणि एकूण मित्रांनो या राज्यातील पंधरा जिल्ह्यातील बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर केलेलं आहे. आणि या एकूण राज्यातील पंधरा जिल्ह्यातील बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकऱ्यांना दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी, एक आकडा लक्षात ठेवा, दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपयाचं अनुदान मंजूर केलेलं आहे. आणि हे पैसे तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे अनुदान मंजूर केलेलं आहे. तर मित्रांनो, अर्थसंकल्पीय अधिवेशनामधल्या दुष्काळी अनुदानासंदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आमचे सबस्क्रायबर व्हाल आणि इथून पुढचे तुम्हाला संपूर्ण मोफत व्हिडिओ पाहायला भेटतील. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.